पहिलं माझ्या डोक्यात मारलं, हा गायब झालं. लगा इथं काय भूत भूत तर नाही ना पोलीस स्टेशनमध्ये? हा का भूत लागलं मला? नाही नाही, असं कसं? मी काय घाबरतो? मी कशाला घाबरत नाही. पोलिसांना घाबरतो थोडंफार, पण भूतन बीत नाही नाही, आपल्याला विश्वास नाही. पण माझ्या डोक्यात कोणी मारलं का? हा, आणि असले आवाज कसं काय येते ते भूतासारखे? कोण आहे, कोण आहे, कोण मारतंय? हा कोण मारतंय? समोर या, समोर या. कोण मारताय? समोर या, समोर या. वाचवा वाचवा वाचवा, भूत भूत, वाचवा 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 वाचवा, भूत भूत, वाचवा वाचवा, ओ वाचवा, भूत आहे भूत आहे, पोलीस स्टेशन मध्ये भूत आहे, भूत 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 भूताने मला दोन दोन काय तो डोक्यात मारलं, डोक्यात मारलं. मी स्वतः बघितलंय. हा लोक, मी एवढा मोठा माणूस भेणार नाही भूताला, पण मी माझ्या डोळ्याने बघितलं पोलीस स्टेशनमध्ये भूत आहे का? भूताचं पोलीस स्टेशन का काय काय माहीत. आ वाचवा वाचवा, इथं इथं नाही नाही, इथं लपून बसलेलं बरं.
मॅडम, मला वाटतं ते तो माणूस पळून गेला बघा. सका मामा त्याला काम सांगितलं होतं ना कपडे वगैरे धुवायला, तर पळून गेला असं वाटलं बघा. ते त्याला शोधायला लागेल, नाही तर सर ओरडतील आपल्याला. काय काय सांगताय? हा ठीक आहे ठीक आहे, शोधा शोधा लवकर, तयार लागा, शोधा लवकर. तो जर माणूस नाही सापडला ना, काय खैर नाही आपल्या मग. हा आपल्या नोकरी गेली असं समजा. शोधा लवकर, शोधा पटकन.
भूत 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 आवाज येतोय मला, भूताचा आवाज येतोय, भूताचा मला. भूत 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 भूत, वाचवा वाचवा, भूत आलं भूत आलं, भूत मारायला लागलं, वाचवा वाचवा.
ए उठ उठ. हा काम सांगितल्यानंतर भूत भूत म्हणून सनी हा पळून जायचं ना का तुझा? पळून जायचा? हा असं सुटणार नाही तू पळून जाणार नाही. आता चल, तुला सरांना सांगते तू पळून चालला होता, खाता मार. हा आता खा मार, बरोबर चांगलं तुला सर धुतेल. मॅडम सापडला का? नशीब नशीब सापडला, नाही तर आपल्या नोकरी आत का जाणारच होत्या बघा. हा मॅडम बघा इथं म्हणतोय भूत आहे भूत आहे असं म्हणतो होता, पोलीस स्टेशनमध्ये भूत आहे भूत आहे. आणि बघा इथं लपून बसला होता आणि पळून जाण्याचा प्रयत्न करत होता बघा.
पळून जाण्याचा? ओ नाही नाही मॅडम, पळून नाही जाण्याचं आहे. बघा मी तिथं बाथरूममध्ये झाडू मारत होतो आणि खरंच भूत आलतं माझ्या डोक्यात. त्यांनी डोक्यात दोनदा तीनदा माझ्या डोक्यात मारलं त्यांनी आणि आवाज वेगळीच येत होते भूताचे. हा नाही नाही नाही, मी पळून जाण्याचा प्रयत्न करत नव्हतो, खरंच भूत होतं, भूत होतं बघा मॅडम, खरंच भूत होतं.
डोक्यात मारलं. इथं भूत आहे. हा, आम्ही ना इथं नोकरी करतो ना, आम्हाला नाही दिसलं आणि तू आता 2 दिवस आलं तर तुला दिसलं का? हा, ही तुमची नाटकं सगळी कळतात ते तुम्हाला आहे ना. ही पळून जाण्याची नाटकं असतात ना, किंवा काम करू वाटत नाही ना तुम्हाला, काम करू काम कुतारपणा करता ना, त्यामुळे ही तुमची नाटकं असतात ते, हं? हे आमच्यासाठी काय हे पहिल्यांदा नाही, हे आम्ही रोजच बघतोय, हं? चल आता चल, खा सरांचा मार. सर, हा सका म्हणणारा पळून जायचा प्रयत्न करत होता बघा. ती गेट तोडून सनी तिकडे पलीकडल्या रूममध्ये लपून बसला होता आणि आमची नजर चुकून सनी ही पळून जाण्याचा प्रयत्न करत होता.
काय पळून जाण्याचा प्रयत्न? तुम्हाला सांगितलं होतं ना मॅडम, बारीक लक्ष द्या म्हणून ह्याच्यावर. हां, ठीक आहे, घ्या आतमध्ये, आतमध्ये घ्या. कसा पळून जातोय बघतो. हं? बहुतेक त्याला मार्क कमी पडलाय वाटतं. चला घ्या रिंगणामध्ये, बघतो त्याला आता. हां, रिंगणामध्ये परत उलट टाकून हाणतात का काय? हा, अहो साहेब, मी खरं सांगतो साहेब, हे बघा, मी काय झालं, तिथला कचरा काढत होतो, हा टॉयलेट वगैरे सगळं साफ करत होतो बघा साहेब. पण काय झालं, मला आवाज आला असा असं वेगळा कोणतरी असं म्हणजे आवाज आला आणि माझ्या डोक्यात मारलं हो, माझ्या डोक्यात मारलं आणि भूताची कवटी माझ्यासमोर आली होती, मला दिसली होती साहेब. मी पळून जाण्याचा प्रयत्न नाही केलो. काय झालं, मी घाबरलो म्हणून सनी मला असं वाटलं की ती भूत हाणतंय मला किंवा मला मारून टाकल माझ्या नारड्यावर बसून, असं मला वाटलं बघा. म्हणून मी इकडं तिकडं पळत होतो, म्हणजे पोलीस स्टेशनमधून फरार नव्हतो होणार साहेब. मी खरं सांगतोय बघा. आम्ही काय तुला पागल वाटतोय का? हा, ही काय पागलखाना वाटला का तुला? हं? पागलखाना वाटला? ही पोलीस स्टेशन आहे, कळलं का? इथं येड बनवायचं नाही, बाहेर बनवलं ना. हा, आणि इथं भूताचं भूताचं ही ही वाटलं का तुला? ठीक आहे, थांब. तुला आता भूत दिसतंय ना, आता तुला दोन चार भूतं दिसतील ना, असा मारतो तुला. तुला काम सांगितलं तर तू पोलीस स्टेशनमधून फरार व्हायचा प्रयत्न करतोय. एवढा दिवस आमच्या नजर नजर चुकून सनी मस्त दुसऱ्यांचं घर उद्ध्वस्त कर, संसार हे कर. हा, स्वतःचा संसार अक्षरशः तुला तुझ्याविषयी लय अक्षरशः ना मला लय तुझ्याविषयी शोध चालला होता. तो आमच्या तावडीत असा सापडलाय, तुला असा सोडणार नाही. हं? अहो साहेब, मी येडं नाही बनवत तुम्हाला, मी खरं सांगतोय साहेब. मी माझ्या आईची शपथ सांगतोय, मी खरं सांगतोय बघा साहेब, मी येडं खरंच नाही बनवत. मी इमानदारीने काम करत होतो साहेब, इमानदारीने काम करत होतो. मला खरंच भूताची आवाज आली आणि माझ्यासमोर कवटी कवटी होती भूताची अशी, ती ओरडत होती, म्हणून मी जरा थोडं घाबरलो घाबरलो म्हणून मी इकडे तिकडे पळत होतो. मी पोलीस स्टेशनमधून फरार नव्हतो होणार, खरं सांगतो साहेब मी. मॅडम, टाका खोलीत टाका, बघ तुम्ही 5 मिनिटांनी येतो. मग ह्याला कसं भूत दिसतंय आणि कसं पोलीस स्टेशनमधून फरार होतोय ना हे बघतो. न्या तुम्ही आतमध्ये त्याला, आलोच मी 5-10 मिनिटांनी.
हो सर.
अहो मॅडम, सोडा मॅडम. मॅडम, ऐका तुम्ही, मी खरं सांगतो मॅडम, मी खोटं बोलत नाही. मी खरं सांगतोय, मला दिसली होती, दिसली होती मॅडम. हिला कसा विश्वास ठेवू मॅडम? ऐका तुम्ही मॅडम.
ए गप गप, तुला आता सर सांगतील. हा, तुझ्या नादाने आमची नोकरी गेली असती माहिती आहे का तुला? हा, एवढं बारीक लक्ष दिलं तरी आमची नजर चुकून पळून जाण्याचा प्रयत्न करतोय आणि वरून म्हणतो इथं भूत इथं. हा, चल आता तुला सांगतील आमचे सर आहे ना, तर मार पडला ना, चांगले दंडे पडले ना, मग कळेल तुला.
ओ साहेब, साहेब, मारू नका साहेब. अहो खरंच भूत होतं साहेब. अहो भूताने माझ्या डोक्यात दोनदा दोनदा टक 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 मारलं बघा. ओ साहेब, साहेब, मारू नका. मी मी काम चुकार नाही. मी मी धुतले होते, टॉयलेट बाथरूम धुतलं होतं साहेब. अयो साहेब, नका मारू आहे साहेब. साहेब, मी खरं सांगतोय. खोटं बोलतो हा? तुझ्यासारखे असे ना आरोपी किती आमच्यासोबत रोज खोटं बोलते ते माहिती आहे का? त्यामुळे अशी नाटकं करू नकोस हा. तुला काम सांगितलं तर भूताचा आवाज म्हणतोय, भूत आहे भूत आहे हा. आम्ही तर रोज असतो, आम्हाला भूत नाही दिसलं, तुला बरं दिसलं हा. नाटकं करतो, पळून जाण्याचा प्लॅन करतो काय हा? आता तू एवढ्या दिवस आमच्यापासून लांब राहिला, पण आता तुला सुटका नाहीये. अहो साहेब, खरंच दिसलं साहेब. साहेब, मी खरं सांगतोय हा. अहो आवाज पण तसला असं एकदम जंगलातला सारखा येत होता साहेब. मी मी खरं सांगतोय बघा साहेब, मी मी पळून नव्हतो जाणार साहेब. अयो साहेब, मी खरं सांगतोय. अयो उठ, उभा राहा, उभा राहा, उठ लवकर, उभा राहा. अयो अयो अयो, साहेब मारू नका साहेब, खरंच भूत होतं साहेब. अयो अयो, आईला नाही भूत असं म्हणावं लागलं. साहेब साहेब, ठीक आहे ठीक आहे. नाही, नव्हतं भूत, नव्हतं भूत, मारू नका साहेब, नव्हतं भूत साहेब.
shantabai, एक काम होतं तुझ्याकडे. एक मिनिट पार्वती, एक मिनिट जरा. माझ्या बहिणींना आणि माझ्या भावांनो, तुम्हाला आहे ना महिला दिनाच्या आणि महाशिवरात्रीचा खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा. गो बाई बाई shantabai, उपवास धरला वाटतं तो. मी पण उपवास धरला. अगं मी तुला ते सांगायला आलते, म्हणलं मंदिरात सगळ्या बाया चालल्या तर म्हणलं तू येणार का नाही? तुझा फोन लावला तर तुझा फोनच लागत नाही. काय बाई shantabai, हा तुला जशी नात झाली तशी लईच बिझी झाली बाया तू. अगं नाही नाही पार्वती, मंदिरात जायचंय की काय आता घरातलंच काय खिचडी ही केली, बंटीच्या बाबांना दिली, आता सगळ्यांनाच उपवास धरलाय ना. मग आता काय रश्मीनी पुरीला झोपवलं, सुरमिशा झोपली, रडत होती जरा, तिला सर्दी खोकला झालाय, त्याला दवाखान्यात न्यायचं होतं. मग केला होता की विमलीला फोन केला होता, म्हणलं जाऊ आपण सगळे थोड्या वेळाने जाऊ म्हणले बाया बाया. तुला आहे का नाही उपवास? होय अगं काय सांगू shantabai, मी पण धरला की उपवास, पण काय गं लय भूक लागली बाय मला. नाही असं म्हणजे उपवासाची सवयच नाही, लय भूक लागते बाया. हा आता काय सांगू, थोडा एवढा एवढा चहा पिली मी आणि थोडंसं शाबू खाल्ला बरं का, आणि थोडी द्राक्षे खाल्ली, थोडंसं कलंगड खाल्लं आणि थोडं तळ्याला मळ्याला खाल्लं जरा थोडंसं. आणि काय झालं मग आता परत भूक लागली बाया. मग मी म्हणलं नाही बाया आता उपाशी पोटी मंदिरात जाऊन यायचं म्हणलं, किती भूक लागली तर नाही म्हणलं, उपवास आहे ना, उपाशी राहायचं म्हणलं. हो बाई पार्वती, तुझा आभारच मानाय पाहिजे बाई. हा म्हणजे आता तुझा उपवास आहे, आता किती वाजल्या ते? हा सकाळच्या 10-11 वाजल्या आणि तू खिचडी खाल्ली, परत काय म्हणते तळ्याला मळ्याला खाल्लं, चहा पिली, कलंगड खाल्लं, द्राक्षे खाल्ली, अजून काय बाय काय बाय खाल्लं म्हणते, आणि मंदिरात जायचं म्हणते, उपवास धरलाय तू. काय बाय बाय बाय, वा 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 वा, उपवास धरला तर तुझ्यासारखा धरा बरं का. उपाशी पोटी चालली असं म्हणते ना मंदिरात. चल चल बाई. मग अगं काय सांगू, मी प्रत्येक वर्षी महाशिवरात्री आले ना मी मस्त उपवास धरत असते आणि मला का नाही खायला लय आवडत. आता हे बघ, आता देव महादेव काय म्हणतात, काय उपवास धरू नका, खावा खावा म्हणतात, म्हणून का नाही सकाळपासून दोनदा चहा पिली, द्राक्षी तर हे आणलं होतं ग नवऱ्याने कर काय बाय कलंगड आणलं होतं ते खाल्लं मी. आणि काय बाय रताळी, रताळी हा त्याचं नावच आहे ना रताळी आहे ना, दूध आणि ते थोडंसं घेतलं, उकडाय घातली होती, भाजलं होतं आणि ते खाल्लं थोडंसं. हा मग जरा जरा बरं वाटलं. आता मंदिरात गेल्यानंतर लाईन केवढी मोठी असेल, हा एवढी मोठी लाईन, आणि मग उभा राहायला वेळ नाही लागणार. हा म्हणून मी म्हणलं थोडंफार आपलं खाऊन घ्यावं, चक्कर बिकर आली तर काय करायचं, म्हणून खाल्लं मी.
हो बाय, लईच थोडंसं खाल्लं की ग. हा, चक्कर बिक्कर येण्याची शक्यता आहे अगं. मग एक काम करू का, मी आहे ना खिचडी आहे ना आता भिजत घातले, लगेच करते 5-10 मिनिटात. देऊ का खिचडी खायला थोडी? हा, खिचडी देते खायला आणि वाटलं थोडंसं पापड्या आहे तर ते तळते मग. हा, देऊ का तुला? मग परत चक्कर हे आले तर मग कसं गं, दर्शन व्हायचं नाही की. हा, तसं म्हणते का shantabai? बरं बरं ठीक आहे बाय, तू पण बरोबर बोलते. हा, आता एवढी एवढीचं खाल्लंय, भूक तर लागणारच बाय मला. बरं ठीक आहे, तू कर खिचडी लवकर कर. हा, मग तुझी रश्मी कुठे गेली? तिच्यासोबत तर गप्पा हाणते मी. हा, तशी ती आहे ना, लय लय दिवस झाले त्याला भेटलीच नाहीये मी, सुरमिशाला पण हे. हा, बनव बनव खिचडी बनव आणि थोड्याशा पापड्या तळ. हा, आणि एखादं सफरचंद हे असलं तर दे बाय, तेवढं जरा बरं वाटतंय पोटाला. मी हायच तर रश्मीची गाठ घेते. बनव बनव तवर. बघितलं का माझ्या बहिणीनं आणि भावांनो, असा उपवास धरायचा असतो, उपाशी नसतं राहायचं. असा उपवास धरायचा म्हणजे महाशिवरात्री पावते, बरोबर आहे का नाही? चला मंदिरात दर्शन करायला जायचंय अजून. हॅलो हॅलो हॅलो, आवाज येत नाही का? हॅलो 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 हॅलो, हा हॅलो हॅलो, हा येतो येतोय, हा बोला. हा, मी बाळूची आई बोलते. ते ही ही शालिनीची आई बोलताय का तुम्ही? ते पाहुण्याचा फोन लागत होता, शालिनीच्या बाबाचा फोन, म्हणजे तुमच्या नवऱ्याचा फोन लागत नव्हता, त्यामुळे तुम्हाला फोन केलाय मी जरा. हा बोला की, का काय काम होतं? हा, माझ्या नवऱ्याकडे तुमचं काय काम होतं? काय चाललंय काय तुमचं? हा, तुमचं पोरगं फोन करतं हे करतंय, माझ्यापासून काय लपवत आहे का? कशाला फोन केलाय सांगा लवकर, मी पोलीस स्टेशनमध्ये चालली जरा घाई घाईमध्ये. आम्ही ना आमच्या मागे ना कुणाच तरी आम्हाला माझ्या पुरीला नजर लागली ना. काय तिच्या संसाराचं उद्ध्वस्त झालं ना, त्याच्यामुळे कसं फसवलं गेलं, माझ्या पुरीला फसवलं गेलं, आम्ही देऊन फसलो तिथं. हा बोला लवकर, काय काम आहे बोला. अहो काय बोलताय तुम्ही? हा नाही, तुम्हाला असं वाटतंय ना तुम्ही इकडे पुरीला देऊन फसलाय तर चांगली गोष्ट आहे ना. माझ्या पोराने दुसरं लग्न केलंय तुम्हाला तर माहिती आहे. हा, मग तुमच्या पुरीला म्हणावं सोडचिट्टी घेऊन तुम्ही दुसरं द्या ना एखादं पोरगं शोधून तिचं लग्न लावून. आम्ही कुठं अडवलंय तिला? आम्ही अडवलेलं नाहीये. हा, आणि हे बोलण्यासाठी मी फोन नाही केला, मला दुसरं बोलायचंय म्हणून सनी आहे ना फोन केलाय मी. बोला काय बोलायचंय? अहो काय झालं, ती फोन आला होता ना. हा, नाही म्हणजे फोन कुठला करायला, तुम्ही कोणी फोन नाही करत हो. आमचं कसं आहे, आमचं खायला तुम्हाला गोड वाटतं, पण तुम्ही ना फोन करून सनी ना त्यांचं त्यांचं माघारी द्यावं असं वाटत नाही. हा, अहो तुमच्या नवऱ्याने शालिनीच्या नावावर सगळी प्रॉपर्टी केली आमची, थोडीशी आहे तेवढी. हा, घरदार आमचं, जमीन ही सगळी त्या तुमच्या शालिनीच्या नावावर केली ना. हा, मग ती माझ्या बाळूनी फोन केला होता 2 दिवसापूर्वी तुमच्या नवऱ्याला. तुमचा नवरा म्हणला होता की 2 दिवसांनी सगळं सह्या करायच्या, ते तुमची जमीन जुमला परत सोडचिट्टी ही सगळं देणार आहे असं म्हणत होतं. हा, मग ती फोन बंद करून का ठेवला तुमच्या नवऱ्याने? फोन बंद करून ठेवलाय मग हे तुमच्या कानावर घालावं म्हणलं, आमचं आम्हाला पटकन द्या, नाही तर मग आम्हाला माहिती आहे कायदा कसं, कायद्याने सगळं आहे ना मिळवायला येतं आम्हाला पण. अहो काय बोलताय तुम्ही? हा, तुम्हाला का आम्हाला आमच्या देवाच्या कृपेने आम्हाला भरपूर दिलेलं आहे, कळलं का? आम्हाला भरपूर दिलेलं आहे, आम्ही कुणाचं खात नाही का आम्हाला नको पण, कळलं का? आणि कायद्याने चालायचं म्हणल्यानंतर चाला ना मग. हा, नाही माझी शालिनी आहे ना, तिचं आयुष्य तुम्ही बरबाद केलं ना तुमच्या पोराने दुसरं लग्न करून. हा, तसं तर म्हणजे मला आत्ता कळालं, मला माझ्या नवऱ्याने सांगितलं नाही ना. माझ्या नवऱ्यावर तुम्ही सगळ्यांनी काय जादू केली काय माहीत. माझा नवरा मला घरात काय सांगतच नाहीये की माझ्या शालिनीकडून सह्या घेणार आहे, सोडचिट्टी घेणार आहे. देईल ना माझी पोरगी सोडचिट्टी देईल, तुमची प्रॉपर्टी सगळी देईन, नकोच आहे आम्हाला. देवाच्या कृपेने आम्हाला खूप दिलेलं आहे, पण माझ्या पोरीचं आयुष्य बरबाद झालंय ना. हा, त्याचा अर्ध आहे ना, अर्धा हिस्सा टाकायचा आणि अर्धा हिस्सा तुम्हाला घ्यायचा.
तिचं जे काय तुमची जमीन घरदार तिचा अर्धा असेल आणि तुमच्या पोराचा अर्धा असेल. हा, आयुष्य बरबाद केलं ना. आणि आता मला काही सारखं सारखं फोन करू नका. तुमच्यासारखी रिकाम टेकडी नाहीये पोलीस स्टेशनमध्ये माझी पोरगी, आणि हे सगळं तुमच्यामुळे केलं, ही तुमच्यामुळे गेली माझी पोरगी पोलीस स्टेशनमध्ये. गेल बघून घेईन तुम्हाला. हा, माझ्या नवऱ्याने सांगितलं ना काही असं चोरून साय घेता काय माझ्या पोरीकडून? अहो काय बोलताय तुम्ही? हा नाही, तुमचा नवरा तर काय म्हणला होता की सगळे आमची जमीन बिमीन आम्ही आता नाही अर्धा अर्धा हिस्सा द्यायला हायच किती सांगा ना. हा हायच किती की एवढी एवढीची हाय त्यातली तुम्हाला द्यायचं. आता अजून तुम्ही अजून वरनाक करून मग बोलताय की आम्हाला देवाच्या कृपेने सगळं दिलंय सगळं दिलंय, मग कशाला पाहिजे आम्हाला? हा नाही, आमचं म्हणजे आमचं कशाला तुम्हाला पाहिजे? दिलंय ना देवाने तुम्हाला, तर तुमचं तुमचंच खावा ना मग. हा आणि हो का, तुमच्या पुरीचं आयुष्य आहे ना आमच्या पोराने बरबाद केलं नाही, तिचं आयुष्य तिने स्वतः केलंय आणि तुम्ही केलंय, तुम्ही कारणीभूत आहे. तुम्ही इकडं तिकडं कुणावर आहे ना आरोप करूच जाऊ नका. हा, कमीत कमी तुमची पोरगी सुधारण्यासाठी आहे ना, खरं तर मी तर म्हणते त्या तुमच्या पोरीचं आयुष्य तिने पण नाही बरबाद केलं. अहो आईच कारणीभूत आहे, आईनेच केलंय बरबाद असं म्हणाय हरकत नाही. हा हे बघा इनबाई, ते काय आम्ही त्यासाठी फोन केला नाही. आमची प्रॉपर्टी आम्हाला सगळं जे काय थोडीफार आहे आम्हाला घास घास तुकडा करून सगळं आम्ही खातोय ना आणि राहतोय ना, ते आमची आम्हाला परत द्या, नाहीतर आम्हाला तुमच्यावर केस करावं लागेल बघा. हा हा हा, करा करा, 10 केसी करा, 10 कंप्लीट करा, आम्ही घाबरत नाही. तशी आता माझी पोरगी कुठे आहे? तुरुंगातच आहे, पोलिसांनी तिला पकडूनच नेलंय ना. अजून तिच्यावर काय करणार आहे तुम्ही? अजून तिला आहे ना कसं आहे ते आता ती काय म्हणतात ना, रोज मरते आणि तुम्ही आता राहिले साहिलेला तिला मारून टाका. हं? कसं आहे तिचं आता रोज मरणं आहे, शरीरातनं फक्त जीव जायचा राहिलाय तिचा, तेवढं तुम्ही काम करा म्हणजे का नाही तुम्हाला चांगलं पुण्याचं काम लागेल. हा तेवढंच राहिलंय. हा सगळ्यांनी मिळून माझ्या पुरीला तुम्ही अक्षरशः मारून टाकलं टाकलं जमाया, पण राहिलं साहिलं आता ती सगळी इच्छा तुम्ही पूर्ण करा, म्हणजे तुमचं चांगलं का नाही सगळ्यांचं बोकागार होईल. हा हे बघा, इथनं पुढे मला फोन करू नका. आणि प्रॉपर्टी जर झालं आम्हाला देवाच्या कृपेने दिलेलं आहे तरी सुद्धा मी तुम्हाला सोडणार नाही, कारण माझ्या पुरीचा आयुष्य बरबाद केलंय ना, मग तुम्हाला सुखाने जगून कसं काय देऊ आम्ही? हा त्याच्यामुळे तुमची प्रॉपर्टी नाही देत आम्ही, नाही देत. तुम्हाला जायचंय ना केस करायची, कंप्लेंट करायची करा, तुम्हाला जे काय करायचं ते करा. माझी पोरगी सहाय्य करणार नाही, सोडचिठी देणार नाही. आता बाय, हॅलो हॅलो, माझ्यावर केस करते माझ्यावर.
काकू चला मग निघायचं का?
हो हो चला निघूया आपण.
काय झालं काकू? कोणाचा फोन होता? महत्वाचा होता का? टेन्शन मध्ये दिसताय तुम्ही.
अहो काय सांगू पाहुणं तुम्हाला, ते काय त्या शालिनीच्या सासूचा फोन होता. आता काय झालं शालिनीला आता कोण तिच्यासोबत कोण लग्न करणार सांगा बरं तुम्हीच. हा म्हणून सनी तेव्हा ती काय झालं, ते तिच्या बापाने ती सगळी थोडीशी जमीन आणि तिचं घरदार ती शालिनीच्या नावावर आहे आणि सोडचिठी दिली नाही. हा नाही मी काय म्हणते सोडचिठी द्याय नका, दिलंच माझ्या पुरीला नकोच ती, तसला नवरा काय कामाचा आहे नाहीतरी. हा त्याच्यामुळं ती कसं आहे ती भांडत होती, म्हणत होती की तुमच्यावर केसच करण, कंप्लेंट करण. हे का आता माझ्या शालिनीच्या मागं कसं लागलं बघितलं का? आधीच ती आहे ना तिला पोलिसांनी नेलंय, एवढी बेशुद्ध पडली पडली पोरगी तरी सुद्धा पोलीस स्टेशनमध्येच आहे ती. हा आणि आता हो का ही वरून अजून ही अशी लोक ताप देतात ते माझ्या पोरीला, म्हणतात की तिच्यावर केसच करण, कंप्लेंट करण, सह्याच देईन असं नका कसले मागं आहे का माणुसकीचे आहे का बघा ना, ह्या दुनियामध्ये आहे का कोण माणुसकीचं? हा माझी पोरगी फार मरायला टिकली आणि ती मेल्यानंतर काय करसाल म्हणा तुम्ही? हा देसाल का माझी पोरगी भरून सरी?
अरे बापरे, लईच म्हणजे अवघड झालंय आता. शालिनी आधीच तर पोलीस स्टेशन मध्ये, आता अजून तिकडल्या लोकांनी त्रास देणं म्हणजे अवघड आहे की.
हो काय सांगू पाहुणं, लय अवघड आहे बघा, लय अवघड आहे. कशाचं काय, तिचं कधी चांगलं दिवस येतात माझ्या पुरीचं काय माहीत. हा चला तुम्हाला रोडने सांगते काय काय तिच्या आयुष्यात किती माझी पोरगी चांगली होती आणि कुणी कुणी छळले तिला. चला सांगते मी तुम्हाला, तुम्हाला सुद्धा अक्षरशः डोळ्यात पाणी येईल. एवढी माझी पोरगी चांगली स्वभावाने आणि तिच्यासोबत कशी लोक वागली बघा.
बघितलं का तनया? बघते शालिनीची आई कशी म्हणते, नाव नाही करत म्हणते मी. हा हे का आता कसं अडवून धरलंय. आणि बाळू बाळूला विश्वास ठेवतो त्या बापावर. बघ 2 दिवस म्हणता म्हणता 4 दिवस झालं, केली का नाही नाव तरी अजून?
अहो आई, पण तुम्ही कशाला फोन करायचा त्या शालिनीच्या आईला? आता बाळूजीला कळाल्यानंतर मग परत तुमच्यावरच ते वरडायचं अजून. ते करतेत ना आता, ते ना ते शालिनीच्या बाबांना फोन करून ते करतेत व्यवस्थित. ते तुम्हाला माहिती आहे ना शालिनीची आई कशी आहे ती. तुम्ही नुसता फोन करायचा बघा त्यांना.
कशाने वरडन बाळू? हा नाही बाळू चुग आहे ना, लय भोळा आहे बघ, कळत नाहीये. ती शालिनीच्या बाप म्हणणारा चॅप्टर आहे, पुरीच्या नावावर ठेवलंय आतापर्यंत. बाळूनी फोन केला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं नाव करायचं, सोडचिठ्ठीचं हे सगळं दिखावा आहे. ही सगळा दिखावा आहे नका करतो करतो म्हणते तर असं दिवस किती तर निघून गेलं. हा अगं अचानक ती बाई तर इथं आली आणि घराच्या बाहेर निघा म्हणल्यानंतर काय करायचं सांग बरं? कुठं जायचं आपण? हा जायचं का रोडवर सांग बरं?
अहो आई, तसं नाहीये, ते शालिनीचे बाबा खरंच चांगलेत, करतील आपलं घरदार हे सगळं नाव करतील आणि शालिनीपासून सोडचिठ्ठी पण आहे ना बाळूजींना भेटेल, सगळं व्यवस्थित होईल. पण कसं आहे माहितीये का आई, हे बघा तुम्ही तुम्ही थोडा विश्वास ठेवा. बाळूजी म्हणलेत ना थांबा म्हणून तर थांबा ना. आता एवढे दिवस गेलेत कशाला थोड्यासाठी उगाच परत अजून ते शालिनीला आता ती तुम्ही फोन केला ना तिच्या आईला तर ते शालिनीला सगळं सांगल की त्या बाळूजीच्या आईचा फोन आलता आणि ते असे बोलले आणि तसे बोलले, माहितीये का? आता सगळं त्या शालिनीला माहित होईल. आता ती शालिनी सही देते का नाही काय माहित. आता म्हणजे मला टेन्शन आले. आता बाळूजीला कळालं तर मग तुमच्या दोघांमध्ये भांडण व्हायचं काम आहे.
हो दे हो दे आमच्या दोघांमध्ये भांडणं. बाळू भांडतोय का मला? कशामुळे भांडण? हा मी बरोबर बोलले म्हणून. ओ बाळू उगा भोळ्यासारखं वागतोय तिथंच कुणाला सांगितलं ना ते शाळेने सांगितलं सांगितलं. आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सनी सांगू ही प्रॉपर्टी आमच्या नावावर म्हणायचं, ती आमच्याकडून आहे ना हे करून घेतली म्हणायचं, काय म्हणतात गपचूप घेतली म्हणायचं, आमच्याकडून गोड बोलून सही घेतली म्हणायचं. हा तू हे बघता नाही, तुला काय ह्यातलं माहित नसतं, तू लहान आहे अजून, तुला काय कळत नाही ह्यातलं कसं कोणासोबत बोलायचं नाही. कळू दे ते शाळेला, कळलं तर कळलं, बघू पुढच्या पुढे काय होईल ते होईल.
अहो तसं नाही आई, पण
नाही जा स्वयंपाकाचं हे बघ, जा जा आवर जा, ही भाजी नीट करून ठेव बाळू आता जेवायला. आणि जा स्वयंपाकाचं बघतो, ह्यातमध्ये काय पडू नको जा.